या ठिकाणी संग्राम जुळून आला आणि या ठिकाणी विशेष सहकार्य करून आज या ठिकाणी मैदान पाहायला मिळतं. विशेष सहकार्य लाभलं या ठिकाणी विश्व संग्राम फाउंडेशन, तसेच या ठिकाणी सचिनदादा जगताप मित्र परिवार कोतीचकर, आजीदादा मोहिते तोंडोलीकर आणि या ठिकाणी वैभव कदम हिंगाणे गावकर हे त्रिकोणाचा या ठिकाणी संगम झाला आणि या संगमाचं रूपांतर या ठिकाणी या समूहात झालं आणि या फायनलचा फेरा वळला.
परत एकदा फायनलच्या गाड्या वळल्या आणि फायनलचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. लाखो प्रेक्षकांच्या नजरा खालती लागल्या आणि गाड्या सुटल्या. संग्राम केसरी सन 2024 भव्य आणि दिव्य असे बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतो. लढत चालू आहे. एकूण 7 गाड्यामध्ये कोण होणार संग्राम केसरीचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सूर्याच्या साक्षीनं मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला. जसं सकाळी बोललं त्याच पद्धतीने या ठिकाणी मैदान संपन्न झालं. संग्राम केसरी आदरणीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे भव्य आणि
होय डीजे वाले वाजवा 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 डीजे वाले. आता डीजे वाले शांत झाले. डीजे वाले आवाज सोडा, डीजे वाले सोडा आवाज.